मित्रांनो, lagnanantar hoilach prem ह्या मालिकेच्या पुढील भागात असं घडणार आहे की जीवाने नंदिनीसाठी एक चिठ्ठी लिहिलेली असते. त्यामध्ये त्याने असं लिहिलेलं असतं की नंदिनी, मी आता आपल्या नात्याबद्दल खूप विचार केला आहे. तुला माझ्यापासून होणाऱ्या मानसिक त्रासाचा आणि तुझ्या माझ्यावरील तुटलेल्या विश्वासाचा मी खूप महत्त्वपूर्ण विचार केला आहे आणि मी आता इतका विचार करून शेवटी मला हेच वाटतंय की आता इथून पुढे आपण दोघे वेगळं झालं पाहिजे. आपल्या नात्याची सुरुवात प्रेमपत्रानेच झाली होती आणि आज शेवटही त्यानेच होणार आहे. प्लीज नंदिनी, मला विसरून जाण्याचा प्रयत्न कर. मी तुझ्याशी जे वागलोय ना त्यासाठी I am very sorry, असे जीवाने त्या पत्रामध्ये लिहून ते बेडवर ठेवलेलं असतं. आणि त्यानंतर नंदिनी सकाळी बेड आवरत असताना तिला ते पत्र दिसून येतं आणि त्यामध्ये जीवाने नंदिनीसाठी जे काही लिहून ठेवलेलं असतं ते नंदिनी सर्व वाचून काढते. त्यामुळे आता नंदिनीला मात्र हे वाचून खूप मोठा धक्का बसतो. त्यामुळे आता नंदिनी यावर काय निर्णय घेणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर दुसरीकडे आपल्याला असं बघायला मिळणार आहे की काव्या ही माहेरीच गेलेली आहे हे कन्फर्म झाल्यानंतर पार्थला काव्याला कधी एकदाच जाऊन भेटतोय असं वाटत असतं. त्यामुळे शेवटी पार्थ हा वेषांतर करून त्याच्या सासरवाडीत जाऊन काव्याची भेट घेतो आणि तो जाताना काव्यासाठी एक पेस्टी घेऊन गेलेला असतो. तेव्हा काव्या पार्थला म्हणते की मी ही पेस्टी खाणार नाहीये, मला रात्रभर जागून खूप अभ्यास करायचा आहे, त्यात माझे रीडिंग टेक्स्ट पण नाही आहेत माझ्याकडे. तर मित्रांनो, जीवाने नंदिनीसाठी लिहून ठेवलेल्या पत्रावर नंदिनी आता कोणता मोठा निर्णय घेणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.